नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतातल्या मोदी विरोधकांना पारच निराश करून टाकलंय. ट्रम्प तात्यांनी अचानक त्यांनी आत्तापर्यंत घेतलेल्या भूमिकेचा पूर्णपणे 360 अंशामध्ये एक प्रकारे यू टर्न घेऊन टाकलाय. ट्रम्प यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी घोषणा करून टाकली होती की भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान त्यांनी अणुयुद्ध थांबवलं आणि या दोन देशांमध्ये चाललेल्या संघर्षात मध्यस्थी केली. बस, ट्रम्प तात्यांच्याकडून मध्यस्थीचा शब्द निघायचा अवकाश की भारतामध्ये सगळे मोदी विरोधक एकजूट होऊन विद्यमान केंद्र सरकारवर आणि त्यात सुद्धा खास करून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर तुटून पडले. हे सगळं घडल्याच्या नंतर ट्रम्प यांच्याकडून मात्र आता एकदम वेगळंच वक्तव्य आलं. ट्रम्प यांनी सांगितलं त्यांनी मध्यस्थी केलेली नाही, दोन देशातला वाद निवळण्याच्यासाठी त्यांची इच्छा होती. आता ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचं वक्तव्य फिरवलंय, मोदी विरोधक तोंडघाशी पडले आहेत, पण ते आपली काही भूमिका सुधारतील अशी अपेक्षा निश्चितच बाळगता येणार नाही. हे सगळं एका बाजूला घडत असताना दस्तूर खुद्द डोनाल्ड ट्रम्प तात्यांच्या देशात काय घडत होतं? ट्रम्प यांच्या देशामध्येच त्यांच्या अगोचरपणाबद्दल, ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये आगाऊपणा म्हणतो, त्या वागण्याबद्दल जोरदार टीका सुरू झाली होती. अमेरिकेतल्या जबाबदार व्यक्तिमत्वांकडून आणि माध्यमांकडून डोनाल्ड ट्रम्प यांना कानपिचक्या दिल्या जात होत्या. डोनाल्ड ट्रम्प हे सगळं कशासाठी करतायत हा प्रश्नही उपस्थित केला गेला होता आणि म्हणूनच ट्रम्प यांचं नवं वक्तव्य हे करावं लागलंय आणि त्यानिमित्तानं भारतात आता राजकारणाचा नवा सारीपाट मांडला जाईल. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान संघर्ष शिगेला पोहोचला असताना युद्धविरामाची घोषणा झाली. या युद्धविरामाच्यासाठी प्रत्यक्षात पाकिस्ताननं गुडघ्यावर येत भारतासमोर कान पकडले आणि बाबांनो आमच्यावर आणखी हल्ला करू नका अशी गयावया केली. पण हे सगळं घडत असताना या संपूर्ण घटनेचं श्रेय भारताला जाऊ नये म्हणून ट्रम्प सक्रिय झाले आणि त्यांनी भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान मध्यस्थीचा दावा केला. आता ट्रम्प यांनी भूमिका बदलली आहे. ट्रम्प आता काय म्हणतायत ते ऐकायला हवं.
I hope I don't walk out of here and 2 days later find out that it's not settled, but I think it is settled. And we talked to them about trade. Let's do trade instead of do war. And Pakistan was very happy with that, and India was very happy with that. And I think they're on the way. They have been fighting for about 1,000 years, in all fairness. <laughs> So I said, I could settle that up. I can settle anything. Let me settle it up. Let's get them all together. How long have you been fighting? About 1,000 years. Oh, that's a lot. I'm not <laughs> sure about that. I'm not sure about settling. That's a tough one. They've been fighting for a long time.
या दरम्यान ज्या पद्धतीनं ट्रम्प यांनी भूमिका मांडली ती पाहता प्राप्त स्थितीमध्ये ट्रम्प यांचं वागणं योग्य नाही, कारण दस्तूर खुद्द पाकिस्तानचंच नेतृत्व भारताच्या आक्रमक भूमिकेपुढे शरणागत झालं होतं हे अमेरिकेतल्या तसंच संरक्षण विषयाचा अत्यंत नीट अभ्यास असलेल्या लोकांनी ट्रम्पना सांगायला सुरुवात केली. ऐकूयात.
And then when Pakistan continued to try to retaliate, India was able to put their airfields out of commission. Pakistan went running to try to achieve a ceasefire, like a scared dog with its tail between its legs. And the fact of the matter is, there is absolutely no spin that the Pakistani military can put on what occurred to shield themselves from the full reality of the fact that they not only lost, but they lost very, very badly.
Trump यांना अमेरिकेच्या व्यापाराचा प्रचंड अभिमान आहे आणि हा व्यापार जर भारत पाकिस्तान आपापसात भांडत राहिले तर आम्ही करणारच नाही अशा एका दर्पोक्तीच्या वक्तव्यानं ट्रम्प चर्चेत आले. आता प्रत्यक्षात भारत हा अमेरिकेवर व्यापारासाठी अवलंबून नाही, अमेरिका भारतावर अवलंबून आहे ही वस्तुस्थिती आहे. भारताच्या जागतिक निर्यातीच्या आणि व्यापाराच्या तुलनेमधला अवघा फक्त काही टक्क्यांचा भाग हा अमेरिकेशी जोडला गेलाय. 56 अब्ज डॉलर्सची जवळपास ही किंमत आहे असं सांगितलं जातं. असं असून सुद्धा भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यानचा संघर्ष निवळावा याच्यासाठी ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वी विनाकारण व्यापाराची धमकी देऊन टाकली.
On Saturday, my administration helped broker a full and immediate ceasefire, I think a permanent one, between India and Pakistan, ending a dangerous conflict of two nations with lots of nuclear weapons. And they were going at it hot and heavy, and it was seemingly not going to stop. And I'm very proud to let you know that the leadership of India and Pakistan was unwavering, powerful, but unwavering in both cases, and having these, they really were, from the standpoint of having the strength and the wisdom and fortitude to fully know and to understand the gravity of the situation. And we helped a lot. And we helped also with trade. I said, come on, we're going to do a lot of trade with you guys. Let's stop it. Let's stop it. If you stop it, we're doing trade. If you don't stop it, we're not going to do any trade. People have never really used trade the way I used it, that I can tell you. And all of a sudden they said, I think we're going to stop. And they have. And they did it for a lot of reasons, but trade is a big one. We're going to do a lot of trade with Pakistan. We're going to do a lot of trade with India. We're negotiating with India right now. We're going to be soon negotiating with Pakistan. And we stopped the nuclear conflict. I think it could have been a bad nuclear war. Millions of people could have been killed.
अमेरिकेमध्ये अशी कुजबूज सुरू आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या या कार्यकाळामध्ये नोबेल पुरस्कार हवाच आहे आणि तो नोबेल पुरस्कार मिळवण्याच्यासाठी भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यानचं अणुयुद्ध आपण थांबवलं असा दावा त्यांना करायचा आहे. एका बाजूला ट्रम्प युद्धविरामाच्यासाठी प्रयत्नशील असल्याचा दावा काल परवापर्यंत करत होते, मग त्यांच्यावर अमेरिकेतूनच जोरदार टीका सुरू झाली. न्यूयॉर्क टाइम्सनं ट्रम्प यांच्या या आताताई वागण्याची तुलना नोबेल पुरस्कार मिळवण्यासाठी घाई झाल्याची टीका करून केली आणि ट्रम्प यांचा एकूणच सगळा सूर मावळला. काय म्हणालं न्यूयॉर्क टाइम्स पाहूयात. भारताकडून पाकिस्तानच्या आण्विक शस्त्र भांडारावर मारा करण्यात आला. भारताकडून आण्विक शस्त्र भांडार पाकिस्तानचंच अर्थात लक्ष्य झाल्यानं ट्रम्प यांनी मध्यस्थी केल्याचा दावा केला. ट्रम्प यांच्या मध्यस्थीनंतर भारत नाराज झाला. दोन्ही देशांना विश्वासात न घेता ट्रम्प यांनी परस्पर युद्धविरामाची घोषणा करून टाकली. द्विपक्षीय पद्धतीनंच तोडगा काढण्यासाठी भारत नेहमी आग्रही राहिला आहे. ट्रम्प यांना शांततेसाठी नोबेल मिळवण्याची घाई झाली आहे आणि म्हणूनच त्यांनी हस्तक्षेप केल्याचं उघड झालं. पाकिस्तानच्या मुद्द्यावर अमेरिका आणि चीनची भूमिका एकच आहे. थोडक्यात काय तर हा वाद भारत आणि पाकिस्ताननी आपापसातच मिटवायचा आहे.
एकीकडे ट्रम्प यांचा अगोचरपणा सुरू होता, दुसऱ्या बाजूला भारतानं वॉशिंग्टन पोस्टकडून कौतुकाची थाप मिळवली ती ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं. काय म्हणालं वॉशिंग्टन पोस्ट पाहूयात. नूर खान या पाकिस्तानच्या हवाई तळावर भारतानं हल्ला केला. भारताच्या हल्ल्यामुळे पाकमधील एअरबेसचं चांगलंच नुकसान झालं. दोन्ही देशातील दशकांपासून सुरू असलेला संघर्षातला हा सगळ्यात मोठा टप्पा आहे, कारण हल्लाही तेवढाच मोठा होता. पाकिस्तानच्या हवाई तळावरील 3 हँगर, 2 धावपट्ट्या, हवाई दलाच्या 2 इमारतींचं पण यात नुकसान झालं. भारताकडून पाकिस्तानमध्ये 100 मैल आत असणाऱ्या ठिकाणांवर यशस्वी हल्ले झाले. इतकं सगळं वॉशिंग्टन पोस्टनं म्हटलंय. आता या सगळ्या घडामोडींच्या नंतर भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान ट्रम्पनी मध्यस्थी केली आणि म्हणून भारताचा अपमान झाला, किंबहुना भारतानं अमेरिकेसमोर शरणागती पत्करली असं म्हणणाऱ्या Congress आघाडीचं काय होणार तेही आपण लवकरच पाहूयातच. तूर्तास विशेषच्या या भागामध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.